महाराष्ट्रातील प्रत्येक बातमी सर्वात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवर पोहोचण्यासाठी the Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा.
दिसतंय. ओके सर, ओके, धन्यवाद.
की अनेक वर्ष सासवडमधली ड्रेनेज लाईन त्या ठिकाणी बिघाडे. सासवडमधल्या असंख्य नागरिकांना ड्रेनेज लाईनचा त्रास होतोय. त्यामध्ये लांडगेआळी काय वेगळी नाही, लांडगेआळी देखील आमचाच प्रभाग किंवा आमच्याच भागातला सासवडचा विषय. त्या लोकांचे प्रश्न त्या ठिकाणी मार्गीच लागले पाहिजे ह्या मताची आम्ही सगळी मंडळी आहोत. परंतु प्रशासनाला वेठीस धरण्याऐवजी एखाद्या व्यावसायिकाला, एखाद्या वैयक्तिक माणसाला वेठीस धरणं हे कितपत योग्य आहे? खरं तर ही पद्धत आमच्यासारख्या अनेक मंडळींना त्या ठिकाणी पटली नाही. उद्या जर तुमच्या घरातलं ड्रेनेज बंद झालं, चॉकअप झालं, तर तुमचं घर बंद करायचं का? हितवर लोकांची मानसिकता झाली की जर मोहिनी हॉटेलच्या परिसरातलं ड्रेनेज बंद होत असेल तर मोहिनी हॉटेल बंद करायचं का? उद्या पोलीस स्टेशनच्या परिसरातलं ड्रेनेज बंद झालं तर उद्या पोलीस स्टेशन बंद करणार आहे का? आणि कायदा सुव्यवस्था कुणी हातात घेत असेल तर आम्हाला त्या सगळ्यांना सांगणं आहे की कायदा सुव्यवस्था हातात घेऊ नका. कायदा हा सगळ्यांसाठी, लोकांच्या हितासाठी आहे. आणि जर कुणी कायदा सुव्यवस्था हातात घेत असेल तर त्याला निश्चितपणे पोलीस असेल त्यांच्या पद्धतीने असेल किंवा प्रशासन असेल त्यांच्या पद्धतीने ते मार्गी लागलं पाहिजे. जिथं जिथं अन्याय होईल, जिथं जिथं चुकीचं घडेल, तिथं तिथं आम्ही सर्व मंडळी त्या ठिकाणी तुम्हाला इथून पुढच्या काळात त्या सगळ्या गोष्टीच्या अन्यायाच्या विरोधात उभे टाकलेले दिसू. आमचा वैयक्तिक कोणताही स्वार्थ नसून लोकांचे प्रश्न इथून पुढच्या काळात कसे मार्ग लागतील ह्याच्यासाठी आम्ही मंडळी त्या ठिकाणी आम्हा मंडळींना लोकांनी निवडून दिले. आणि भविष्य काळात शिवसेनेच्या वतीनं, या सगळ्या नगरसेवकांच्या वतीनं एक ग्वाही देतो की सासवडमधल्या अनेक नागरिकांचे प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लावायचे असतील तर कुणी त्या ठिकाणी आमसभा घेऊ ना घेऊ, पण आम्ही त्या ठिकाणी सगळ्या नागरिकांशी महिन्या दोन महिन्यातनं एकदा त्या आमसभेच्या जनता दरबाराच्या निमित्तानं बसू, बोलू, चर्चा करून त्यांचे प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लावण्याचा प्रयत्न करू. परंतु आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सर्व नागरिकांना त्या ठिकाणी आवाहन करतो की आपला कोणताही प्रश्न असू द्यात, कुठल्याही प्रभागातला असू द्यात, निवडून आलेला उमेदवार असू नसू, आम्ही सर्वजण 9 नगरसेवक कुठल्याही कोणाच्याही कानावर त्या ठिकाणी आपण मंडळींनी घातलं तर तो प्रश्न निश्चितपणे मार्गी लावायचं काम आम्ही सगळी मंडळी या ठिकाणी करू, असे या ठिकाणी ग्वाही देतो. आणि यानंतर आमचे प्रीतम मेत्रे थोडंसं नगरसेवक, स्थानिक नगरसेवक त्यांच्या प्रभागातला विषय ते थोडंसं या ठिकाणी सांगतील.
माझ्या प्रभागात जो काही विषय काढला की ड्रेनेज तुंबतंय म्हणून व्यवसाय बंद करायचं, हे काही योग्य घडलेलं नव्हतं. त्यामुळे आम्ही काल सर्वांनी मिळून ठरवलं की नगरपालिके प्रशासनाला ह्याचा जाब विचारला पाहिजे. त्यासाठी आज आम्ही सर्वजण एकत्र आलो. वास्तविक पाहता सासवड शहराची ज्यावेळेस 5000 लोकसंख्या होती त्यावेळेस झालेली ड्रेनेज लाईन गावठाणात आहे आणि तो वेळोवेळी ती ड्रेनेज लाईनचा प्रॉब्लेम आहे. ह्या म्हणजे ड्रेनेज तुंबतंय किंवा हे होतंय तर त्याच्यावरती बसून प्रॉब्लेम सॉल्व्ह केला पाहिजे. तो त्याला काय करता येईल, एखादा व्यवसाय बंद करणं हे काही योग्य नाही. आणि मी माझ्या मतदारसंघातल्या कुठल्याही मतदारावरती अन्याय झालेला सहन करू शकत नाही. इथून पुढं ड्रेनेज फुटणं हे ड्रेनेज लाईन जुनी असल्यामुळं हा प्रॉब्लेम आहे. गावची ड्रेनेज लाईन बदलणं हा पहिला मुद्दा आहे, सगळ्यात पहिला. तसं वास्तविक पाहता माझ्या घराच्या समोरचा ड्रेनेज हे फुटतं 10 दिवसातनं दोनदा. माझं घर उद्या बंद करणार का मग तुम्ही? हे योग्य नाही ना. त्यासाठी त्याच्या अन्यायाच्या विरोधात आम्ही सर्वजण येऊन आज हा मोर्चा काढलेला होता. ठीक आहे.
काल जी प्रभाग नंबर 8मध्ये मोहिनी हॉटेलच्या विषयी जी घटना घडली ती अतिशय दुर्दैवी घटना झालेली आहे. आपण पाहतो आमच्या आता बरेच वर्षापासून, साधारण मी तरी एक 20 वर्षापासून पाहतोय, जी 20-30 वर्षापूर्वी ड्रेनेज लाईन झालेली, पाण्याची लाईन झालेली आहे, त्यावेळेस सासवडची लोकसंख्या साधारण 5-10 हजार लोकसंख्या होती. आता ती लोकसंख्या लाखावरती गेलेली आहे. तरी त्याच्यानंतर कुठल्याही प्रकारची भरपूर अर्ज देऊन, भरपूर मागण्या करून कुठल्याही प्रकारची नगरपालिकेकडून, शासनाकडून कुठल्याही प्रकारची दाद घेतली जात नाही आहे. अति सर्व सासवडकरांना पिण्याच्या पाण्याचा मोठा विषय आहे, गंभीर विषय आहे. उन्हाळ्यामध्ये लोक टँकर मागवतात, अक्षरशः काही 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 लोक अक्षरशः उन्हाळ्यामध्ये स्थलांतर करावं लागतं, पुण्याला गावाला जाऊन राहावं लागतं, अशी बिकट परिस्थिती या सासवडची झालेली आहे. त्याच्यानंतर ड्रेनेजचा तर अतिशय गंभीर प्रश्न आहे. पूर्ण सासवडमध्ये म्हणजे असे मोहिनी हॉटेलपाशीच नाही, संपूर्ण प्रभागामध्ये ड्रेनेजची अतिशय गंभीर प्रश्न आहे. जर आपण पाहतो जाता येता सगळ्या रस्त्यावरती 4 दिवसांनी, 5 दिवसांनी, 2 दिवसांनी ड्रेनेज तुंबलेलेच आहे, तिथलं पाणी वर चाललेलेच आहे. ते आपले येतात नगरपालिकेवाले सळया घालतात, कुठेतरी कसतरी आपलं काम चालवपणा करतात, नंतर परत आहे 2 दिवसांनी परत मागले दिवस पुढे आहेतच. तर असं अतिशय आणि एवढा मोठा सासवडचा विस्तार झालेला आहे, तर त्या त्या प्रमाणात आता गव्हर्नमेंट आणि सरकार देते ना, तुम्ही मागा, आणि आलेला निधीसुद्धा या जुन्या लोकांना, सत्ताधाऱ्यांना आलेला निधीसुद्धा वापरता येत नाहीये. आणि ते आम्ही आमच्यासारख्या शिवतारे बापूंनी जे निधी सँक्शन करून आणला तर तोही तो तिथे वर्ग करून घेत नाही.
आणि अशा अशा सगळ्या यांच्या अरेरावीपणामुळे लोकांना वेठीस धरतायत आणि याच्यामुळे लोकांचे अतिशय हाल होत आहेत. लोकांना आता काही ठिकाणी तर पिण्याच्या पाण्यामध्ये ड्रेनेजचं पाणी जाते. कितीतरी खाल्ल्या गावठाणात अशी परिस्थिती आहे, पिण्याच्या पाण्यात ड्रेनेजचं पाणी जाते, लोक आजारी पडतायत. यांच्या कितीही तक्रारी करा, कितीही बोंबा करा, त्यांना काही काही घेणं देणं नाही. काही अक्षरशः म्हणजे दगडाला पाझर फुटेल पण यांना पाझर फुटत नाही, अशी परिस्थिती आहे. तरी सर्व जनतेतर्फे मला प्रशासनाला विनंती आहे, आव्हान करायचं आहे की बाबा आमचं काही काही तुमच्याशी भांडण नाही आहे. आमच्या समाजाचा आम्ही सर्वजण प्रतिनिधी आहोत. आम्हाला लोकांच्या विकासासाठी, लोकांच्या प्रश्न मार्गी लावण्यासाठी इथं निवडून दिलेलं आहे. तरी प्रशासनाला आमची विनंती आहे की बाबा हे जे काही ड्रेनेजचा विषय आहे हा गंभीर विषय आहे. सर्वांना एकत्रित मिळून त्यांचे नगरसेवक, आम्ही सर्व नगरसेवक असे एकत्रित मिळून सासवडचा कसा विकास होईल याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे आणि याच्याविषयी सर्व प्रशासनाने आम्हाला सहकार्य करावं अशी मी विनंती करतो. धन्यवाद.